उद्या समजा आपल्याला एकटं लढावं लागलं, समजा मी म्हणत नाही एकटं लढावं, तर आपली तयारी असली पाहिजे. पण आपण ह्या सगळ्या गोष्टी जर गांभीर्याने घेतलं नाही ना, उद्या पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, आपला भगवा झेंडा तिथे जिल्हा परिषदेवर लागला पाहिजे ना, असं वाटतं ना तुम्हाला? मग त्याच्यासाठी तुम्ही मैदानात उतरलं पाहिजे. कुठल्याही आदेशाची वाट बघू नका, कोणी आदेश देणार नाही.
तालुका प्रमुख यांनी देखील सदस्य नोंदणी आपली पूर्ण केलेली आहे. त्यांनी देखील ओळखपत्र आपलं साहेबांच्या हस्ते स्वीकारावं. कलरकर यांनी देखील आपली सदस्य नोंदणी पूर्ण केलेली आहे. त्यांनी देखील प्रातिनिधिक स्वरूपात ही ओळख मिस कॉल देऊन आपण हा सदस्य नोंदणी पूर्ण करू शकता. आपण सर्वांनी धन्यवाद, सुस्वागतम. सन्माननीय माजी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने शिवकार्य सदस्य नोंदणीचा शुभारंभ माननीय आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. या निमित्ताने शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार करत सन्माननीय आमदार तळवलकर, सन्माननीय मुख्यमंत्री.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.